Daryapur येथे रतन बिल्डिंगमध्ये कार्यरत असलेले गाडगे महाराज मिशन मुंबईद्वारा संचालित श्री संत गाडगे महाराज बालगृह बनोसा दर्यापूर येथे आई वडील नसलेले 20 बालक कार्यरत आहेत. या सर्व मुलांची दंतरोग तपासणी महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला म्हणजेच 1 ऑक्टोबर रविवार रोजी सकाळी 9 ते दुपारी 1च्या दरम्यान सर्व मुलांची दंतरोग तपासणी करण्यात आली. या दरम्यान आमदार बळवंत वानखडे, कौशल्यादेवी मालपाणी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष रामेश्वर मालपाणी यांनी भेट देऊन मोहता परिवारांचे एका चांगल्या उपक्रमाबद्दल अभिनंदन करून Mohta dental clinic and implant centre दर्यापूरचे संचालक डॉक्टर ज्ञानेश मोहता यांच्या सेवा कार्याचे कौतुक करून अभिनंदन केले. स्वतः डॉक्टर होता यांनी सर्व मुलांची तपासणी केल्यावर उपचार करत असताना मुलांचे दात सुद्धा स्वच्छ करून दिले. एवढेच नाही तर महाराष्ट्र मेडिकल यांच्यातर्फे औषध सुद्धा मोफत देण्यात आली व सर्व मुलं दंतरोग आरोग्य तपासणीकरिता दत्तक सुद्धा घेतली. ही सेवा वर्षभर सुरू राहणार असल्याचं डॉक्टर ज्ञानेश मोहता यांनी सांगितले. दंतविषयी उद्भवणाऱ्या समस्यांवर मार्गदर्शन करत मंगला राजेंद्र चांडक यांच्यातर्फे देण्यात आलेले टूथपेस्ट व ब्रशचे वाटप त्यांच्या हस्ते करण्यात आले. महाराष्ट्र मेडिकलचे संचालक नरेश मोहता, दिनेश मोहता यांनी केलेल्या सहकार्याबद्दल मोहता परिवाराचे श्री संत गाडगे महाराज बालगृहाचे संचालक गजानन देशमुख यांनी आभार मानले. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.